आमचे मित्र आणि उदगीर शहरामधले एक मोठे सामाजिक कार्यकर्ते, भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे प्रमुख संजय कुमारजी, त्यांच्या मुलीचा आज वाढदिवस होता. त्यांची मुलगी अतिशय गोड, प्रेमळ आणि अति हुशार असल्यामुळं मी आरोहीना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरता आज त्यांच्या निवासस्थानी या ठिकाणी मी आलो होतो. मी मनापासून माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, उदगीर विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेच्या वतीनं मी आरोहीला आणि संजय कुमार आणि त्यांच्या मिसेस आदरणीय वहिनीसाहेबांना आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांना आरोहीच्या वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा देतो. तिचं भावी आयुष्य सुख समाधानाचं जावो, तिला मोठी झाल्यानंतर प्रचंड मोठी संपत्ती आणि प्रचंड मोठी नोकरी, प्रचंड मोठी सामाजिक कामामध्ये योगदान आणि कलेक्टर, डॉक्टर, इंजिनियर व्हावी अशी ईश्वरचरणी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चरणी प्रार्थना, तथागत गौतम बुद्धा चरणी मी प्रार्थना या ठिकाणी केलेली आहे. आणि तिचा वाढदिवस अतिशय भव्य दिव्य सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर करण्यात आला. परत एकदा मनापासून संजय कुमारचं आणि त्यांच्या मिसेस आदरणीय वहिनीसाहेबांचं मी कौतुक करतो की तेही कुठलंही काम एक वेगळा हेतू ठेवून ते काम करत असतात. ते कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर त्यांच्या लेकराचा वाढदिवस करतात, कधी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर ते वाढदिवस साजरा करतात, कधी अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्यासमोर त्या ठिकाणी वाढदिवस साजरा करतात, कधी महात्मा गांधींच्या पुतळ्याला समोर ठेवून नतमस्तक होऊन त्या ठिकाणी त्यांचे वाढदिवस त्या ठिकाणी साजरे करतात. आणि या उदगीर शहरामध्ये एक सामाजिक चळवळीतला नेता म्हणून संजय कुमारची आणि त्यांच्या टीमची त्या ठिकाणची ओळख आहे. आणि म्हणून मुद्दामहून वेळ काढून तिच्या मुलीला आपण शुभेच्छा दिल्या पाहिजे या भावनेने मी आज सोमनाथपूरमध्ये या ठिकाणी आलो. सोमनाथपूरचे सरपंच असतील, माजी सरपंच असतील, सदस्य असतील आणि मोठ्या संख्येनं या ठिकाणी सोमनाथपूर आणि परिसरातील नागरिक आणि त्यांचे संघटनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्यांचंसुद्धा मनापासून कौतुक आणि अभिनंदन करतो आणि परत एकदा आरोहीना माझ्या मनातून तिला शुभेच्छा देतो. धन्यवाद.